गणेश जयंतीचा उत्साह सर्वांनाच असेल. जाणून घेऊयात माघ महिन्यातील गणेश जयंती कधी आहे आणि गणेश जयंतीचा मुहूर्त आणि गणेश जयंती कशी साजरी करावी. गणेश जयंती म्हटलं म्हणजे लाडक्या गणरायाचे आगत स्वागत मोठ्या उत्साहात केले जाते. विघ्नहर्ता प्रत्येकाला संकटातून मुक्त करतो. विनायक चतुर्थी व संकष्ट चतुर्थीला तर बाप्पाचे नामस्मरण व उपवास आपण करतोच, पण गणेशोत्सव म्हटले की सर्वांची उत्सुकता आणखीन वाढते. दहा तारखेपासून माघ मासारंभ होत आहे आणि यासोबतच माघी गणेश जयंतीही येत आहे. जाणून घेऊयात या तिथीबद्दल सविस्तर. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्र पटीने कार्यरत असते. यंदा माघी गणेश जयंती तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जात आहे. यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सोमवारी बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. मंगळवार तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदया तिथीनुसार तेरा फेब्रुवारीला गणेश जयंती साजरी केली जाईल. यावर्षी गणपती पूजनाचा मुहूर्त तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी दीड दिवसांचा गणपती आणला जातो आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. गणपतीचे एकंदरीत तीन अवतार मानण्यात येतात. या तिन्ही अवतारांचे जन्मदिवस वेगवेगळे आहेत. पहिला वैशाख पौर्णिमेचा पृष्ठपती विनायक जयंतीचा दिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा पार्थिव गणेश जन्मदिवस आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थीचा श्री गणेश जयंतीचा दिवस. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असलेल्या गणपती बाप्पांचा माघ महिन्यातील जयंती उत्सव हा माघी गणेश जयंती उत्सव म्हणून साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्यानंतर गणपतीला उकडीच्या मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो, तर माघी गणेशोत्सवात गणपतीला तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. माघी गणेश जयंती ही तिलकुंद चतुर्थी म्हणून ओळखली जाते. गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी तीन वेळा अवतार घेतला असे म्हटले जाते. पहिली वेळ म्हणजे वैशाख शुक्ल पौर्णिमा, त्याला पृष्ठीपती विनायक जयंती म्हणतात. या दिवशी पिठाचा गणपती करून त्याचे पूजन केले जाते. दुसरी वेळ म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते.
या दिवशी मातीच्या मूर्तीचे पूजन केले जाते. हे पूजन म्हणजे एक प्रकारे पृथ्वीची पूजा असते. भाद्रपद महिन्यात शेतात धान्य तयार होते, त्याची प्रतिकृती म्हणून पृथ्वीची पूजा केली जाते. तर तिसरा दिवस म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती. या दिवशी धुंडीराज व्रत करण्यास सांगितले आहे. त्याबाबत स्कंद पुराणात एक कथा आहे. या दिवशी गणेशाने नरांतक राक्षसाला ठार मारले. त्यासाठी त्याने कश्यपाच्या पोटी विनायक नावाने अवतार घेतला. म्हणून ही माघी गणेश जयंती सर्वत्र साजरी केली जाते. या दिवशी उपवास करून धुंडीराज गणेशाला तीळ व साखरेचे मोदक करून अर्पण केले जाते.
या दिवशी सकाळी स्नान वगैरे आटोपल्यावर देवपूजा करावी आणि चौरंगावर लाल वस्त्र टाकून विधिवत गणेश स्थापना करावी. गणेशाचा नामजप दिवसभर करावा. गणेशाची भावपूर्ण पूजा आणि आरती करावी. गणेशाला लाल फुले व दुर्वा वाहावी. सायंकाळी श्री गणेश मंत्र व अथर्वशीर्षाचे पठण करावे. अथर्व याचा अर्थ स्थिर राहणे. मनाची एकाग्रता साधण्यासाठी अथर्वशीर्षाचे पठण फलदायी ठरते.
असे म्हटले जाते की गणपती हा चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असल्याने त्याच्या उपासनेने मनाची एकाग्रता साधता येते आणि हाती घेतलेले कार्य पूर्ण करता येते. या उत्सवादरम्यान गणेश मूर्तीची पूजा करावी याचा उल्लेख शास्त्रात नाही. प्रत्येकाने स्वतःला शक्य असेल तसे ठरवावे. पूजा चिंताग्रस्त होऊन करू नये. काही चुकले याची भीती बाळगू नये. श्रद्धेने व आनंदाने समाधानाने पूजा करावी. श्रद्धा, पूर्ण विश्वास, मनाची एकाग्रता साधून काम होते आणि मूर्तिपूजा त्याला मदत ठरू शकते.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास तुमच्या मित्रांनाही नक्की शेअर करा.